कार्तिक वारी पहिल्यांदा आयुष्यात मी आले कार्तिक वारीच्या इकडे. एवढी काही गर्दी नाही आहे इकडं.
टू व्हीलर परत आणायची नाही अशी टू व्हीलर. गर्दीमध्ये टू व्हीलर आणायचे नाहीत. वतन अमुचे मिरास पंढरी, विठोबाच्या घरी नांदणूक. नामाच्या उद्धरी जागवणी, साधू संता शरण जावे मनोभावे, प्रसादे स्वभावे देती घेती. नामा म्हणे आम्ही पायरीचे शिरे, संत हिरे पाय वर देते. संत श्रेष्ठ नामदेव महाराज. म्हणून तर नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई. रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे.
ताई रामकृष्ण हरी.
किती मजा येते.
मिरी कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.
यांची काय किंमत आहे?
मिहीर मोठ नाना दोरी अवघी व्यापिली पंढरी.
700 रुपये.
सावता मनी केला मळा गोविंद पायी गोविला गळा. संत शिरोमणी सावता महाराज. माऊली रामकृष्ण हरी, माऊली रामकृष्ण हरी. चालत राहा माऊली.
वा. उलट त्याशी तुम्ही एवढं ठरवून आला, मी आज अचानक आले तर इतके छान दर्शन भेटलं. ठरवून देव होत नसतो.
बघ दर्शनाची रांग.
अरे नाही नाही, ती काय म्हणा माहितीये का, त्याने मला बिनाकारण सापडत.
आम्ही आज कार्तिक वारीला आलोय इकडे. शौर्य. शौर्य, उभार नाही इथं. चला, खूप गर्दी वाले, चल पटकन. ते हळदीचं कुंकू आहे ना? हे कसं?
80ला पाव किलो.
मला 40 रुपये. तर आपण ना इथे आता कुंकू घेतलं हळदीचं आणि परत घेतलंय आपण हे प्रसाद घेतला आणि चंदन वगैरे सगळं घेतलं. शौर्य पण काय काय घेतोय पप्पांबरोबर आणि आता आपण पेढे पण घेणार आहे. पण आता इथे कुंकू वगैरे सगळं शॉपिंग केलंय. पंढरीमध्ये आलं की शॉपिंग असतंच. तर इथं आपण पोलीस शॉपमध्ये हे घेतलेलं आहे महाद्वारामध्ये.
ओके.
Thank you. काय पाहिजे ताई
अशा प्रकारे आमची अचानकच कार्तिक वारी खूप छान झाली. आम्ही आजींना बघायला आलो होतो आणि योगायोग असा आला की पाऊस खूप आला आणि आम्हाला थांबावं लागलं. आणि आता आलोय सहजासहजी म्हणून मग शौर्य पप्पाने आम्हाला इकडे महाद्वारामध्ये आणलं. खूप खूप म्हणजे धमाल आली बरं का. म्हणजे पहिल्यांदा इतक्या जवळून वारी बघितली मी. माझं माहेर हेच आहे, पण मी कधीच वारी केली नव्हती. कार्तिक वारी तर कधीच नाही. पहिल्यांदा कार्तिक वारी इतकी छान देवानी घडून आणली आहे. आणि तिकडे वारकरी महिलांबरोबर ना आपण फुगडी पण खेळलो आणि थोडी शॉपिंग केली. जय हरी विठ्ठल पांडुरंग. आषाढी का वारी एवढी इथं आता गर्दी नाहीये. आणि 65 एकर इथं या ठिकाणी ना, हा 65 एकर या ठिकाणी वारकऱ्यांची सोय केली आहे म्हणे. त्याच्यामुळे वारकऱ्यांची सोय असल्यामध्ये तिकडेच गेले. पाऊस खूप पडला, खूप पाऊस पडला, खूप मोठा तडाखा पडला. त्या चिखल चिखल झालं. तसं सगळं दुमदुमलंय ना. मी ऐकलं होतं की असं टाळ मृदुंगामध्ये सगळं जयघोषामध्ये पंढरपूर नाहून निघतं. हो थांबा थांबा, मला इथं दिसलं, मला एक ना गजरे घ्यायचे. खूप छान गजरे दिसले, तर आपण गजरे घेऊयात, कारण कायमच फुलांचे गजरे अवेलेबल नसतात. त्यामुळे मी इकडे गेल्या वारीमध्ये आषाढीमध्ये मी घेतलेले, आताही घेऊयात, बघूया दिसत आहेत. खोटं हा.
200 रुपये आहे, मोठा आहे बघा, मोठा 300 रुपये.
आणि आपल्याला एक छानपैकी मुखवटा दिसलाय, आपण घेतोय आता. आणि हे गजरे म्हटलं ना, हे गजरे ठीक आहे, चला शॉपिंग करू मग. इतकं छान छान घेतलेत ना इथं हे गजरे वगैरे, तुम्ही बघू शकता. आणि हार घेतला आणि हा सुंदरसा मुखवटा आपण रुक्मिणीच्या दारात घेतलेला आहे. खूप छान.